कर्मचारी हिताच्या आणखी एका महत्त्वपूर्ण आणि लेटेस्ट अपडेट्स Get Special पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, मुंबई येथे आज पार पडलेल्या कॅबिनेट बैठकीमध्ये महत्त्वपूर्ण असे 27 निर्णय घेण्यात आले आहे. मंत्रिमंडळाच्या या बैठकीतून पगार वाढीबाबत सुद्धा आनंदाची अपडेट प्राप्त होत आहे. त्याविषयी सविस्तर जाणून घेऊया. आवडल्यास लाईक जरूर करा. CMO Maharashtra. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत विविध महत्त्वाचे असे 27 निर्णय घेण्यात आले. सह्याद्री अतिथीगृह येथे झालेल्या या मंत्रिमंडळ बैठकीस उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळातील सदस्य उपस्थित होते. मंत्रिमंडळ बैठकीतील निर्णय संक्षिप्त स्वरूपात. मराठी भाषेच्या प्रचार आणि प्रसारासाठी अद्ययावत मराठी भाषा धोरण जाहीर करणे. पोलीस पाटलांची अनेक दिवसापासूनची मागणी ही आज मान्य करण्यात आली आहे आणि पोलीस पाटलांच्या मानधनात भरीव अशी वाढ सुद्धा करण्यात आली आहे. आता त्यांना मिळणार महिन्याला 15,000 रुपये एवढे भरीव वेतन. नंतर राष्ट्रीय आरोग्य विभागातील कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेत घेणार, हजारो कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर बघा, अनेक दिवसापासूनची मागणी असलेली आशा आणि स्वयंसेविका यांची जी मानधनात वाढ करण्याबाबत मागणी होती त्याला सुद्धा आज मंत्रिमंडळाने दुजोरा दिला आहे आणि त्यांच्या मानधनात 5,000 रुपयाची भरीव अशी वाढ करण्यात आली आहे.